नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात लवकरात लवकर येण्यासाठी आजच्या बावीस तारखेच्या व्हीसीच्या नुसार मित्रांनो रत्नागिरी, नाशिक आणि सोलापूर येथील माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी शिबिराचे कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे. काय आहे नेमकं सांगितलेलं आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रत्नागिरी, नाशिक, सोलापूर यासारख्या विविध जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यामध्ये जाहिराती अपलोड पवित्र पोर्टलवर करण्यासाठी शिबिर आयोजित केलेले आहेत, कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत. मित्रांनो, त्या संदर्भात आपण पुरावे पाहणार आहोत. यापूर्वी आपण अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी उद्या जिल्हा परिषदेमध्ये संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांना बोलवलेलं आहे पवित्र पोर्टलवर जाहिरात अपलोड करण्यासाठी, याचं पत्र पाहिलेलं आहे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रत्नागिरी, नाशिक आणि सोलापूर या विविध जिल्ह्यामध्ये कोठे पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासाठी बोलवलेलं आहे, काय नेमकं सांगितलेलं आहे पत्रामध्ये ते आता आपण जाणून घेणार आहोत. अगोदर मित्रांनो, आपल्या समोर आहे पत्र रत्नागिरी जिल्हा परिषदेचं. तेथील शिक्षणाधिकारी यांनी बघा अध्यक्ष सचिव मित्रांनो माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी हे पत्र काढलेलं आहे आणि बघा या ठिकाणी संदर्भ वापरलेला आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या व्हीसीनुसार, व्हीसीच्या सूचनेनुसार त्यांनी असं म्हटलेलं आहे. बघा महत्त्वाचा या ठिकाणी विषय, दहा टक्के आर्थिक मागासवर्गीय आरक्षण ई डब्ल्यू एस तपासण्याकरता शिक्षणाधिकारी यांना प्राधिकृत करण्यात आलेले आहे. त्यानुसार भरतीसाठी जाहिरात दिल्यानंतर संपूर्ण आरक्षण निश्चितीचा प्रस्ताव कार्योत्तर मंजुरीसाठी मागासवर्गीय कक्षाकडे पाठविण्याचा आहे. त्यासाठी पवित्र प्रणालीमध्ये भरतीसाठी शाळांची बिंदू नामावली व जाहिरात अपलोड करण्यासाठी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता एडी नाईक हायस्कूल रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. संबंधितांनी सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी अभिलेखासह उपस्थित राहायला सांगितलेले आहे आणि जर उपस्थित जर नाही राहिले तर संबंधितावर या ठिकाणी योग्य ती कारवाई केली जाईल किंवा त्यांनी संबंधितांनी त्याची नोंद घ्यायला सांगितलेली आहे. आता आपण मित्रांनो सोलापूर जिल्हा परिषदेची मित्रांनो आपल्यासमोर सोलापूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी काढलेलं पत्र बघा, त्यामध्ये काय म्हटलंय, सोलापूर जिल्ह्यातील ज्या खाजगी संस्था म्हणजे माध्यमिक शाळा, अनुदानित विनानुदानित शिक्षक संवर्गातील रिक्त पदे आहेत, अशा शाळांनी पवित्र पोर्टलद्वारे रिक्त पदे भरण्याकरिता पवित्र पोर्टलद्वारे बघा मित्रांनो रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक तेवीस आणि चोवीस रोजी वालचंद कॉलेज सोलापूर या ठिकाणी संगणक कक्ष आहे, तेथे मागासवर्गीय कक्षाकडून तपासणी केलेले रोस्टर जे तपासून घेतलेले आहे बघा मावककडून, ते अपलोड करणे कामी व पवित्र पोर्टलवर संस्था शाळेस जाहिरात देणे कामी आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहण्यास सांगितलेले आहे. पदभरतीसाठी उपस्थित न राहिल्यास संस्था शाळांमध्ये रिक्त पदं जर तशीच राहिल्यास मित्रांनो त्याची गांभीर्यानं नोंद घ्यावी, ती भरता येणार नाहीत. तसेच सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक आणि संस्था प्रतिनिधीची राहील, असं चक्क ताकीद मित्रांनो शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी या पत्राद्वारे दिलेले आहे. आता आपण नाशिक जिल्ह्याचं पत्र पाहूया. मित्रांनो बघा आपल्यासमोर नाशिक जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी काढलेलं आज पत्र आहे. आजच्या विषयानुसारच ते पत्र काढलेलं आहे बघा.
आयुक्त यांच्याकडील कार्यालयाकडून तपासून करून घेतलेले बघा जे रोस्टर आहे मित्रांनो, बिंदू नामावली आहे, अशा संस्थांची पवित्र पोर्टलवर मागणी नोंदविणे कामी दिनांक बावीस ते पंचवीस बघा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक कार्यालयात शिबिर आयोजित केलेले आहे. तरी संबंधित संस्थेच्या माहितीगार कर्मचारी यांनी सहाय्यक आयुक्त यांनी तपासणी करून दिलेल्या बिंदू नामावलीचे प्रतिसह रिक्त पदाचे तपशिलासह म्हणजेच प्रवर्गनिहाय, विषयनिहाय तसेच कोणत्या वर्गाकरिता शिक्षकाचे पद रिक्त आहे याबाबतचे तपशिलासह तसेच संस्था युजर I D आणि पासवर्ड. महत्त्वाची माहिती मित्रांनो, जाहिरात कशी येणार आहे याची पूर्ण माहिती यामध्ये आहे बघा. त्या ठिकाणी सगळ्या तपशिलासह यायचं आहे, प्रवर्गनिहाय, विषयनिहाय, कोणत्या वर्गाकरिता हे पद रिक्त आहे, युजर I D आणि पासवर्ड घेऊन बोलवलेलं आहे. मित्रांनो, तेवीस जून दोन हजार सतरानुसार पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे राज्यातील सर्व व्यवस्थापना शाळांमधील शिक्षक निवडीसाठी पारदर्शक पद्धती विहित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी काय म्हटले बघा, आणि जर मागणी पवित्र प्रणालीद्वारे जर नोंदवली नाही आणि जर शिक्षक तुम्हाला जर मिळाला नाही संस्थेला, शिक्षकांअभावी जर विद्यार्थ्यांचं नुकसान जर झालं तर सर्वस्वी जबाबदारी ही संस्थेची राहील, याची जाणीवपूर्वक नोंद यावी अशी मित्रांनो या ठिकाणी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी संस्थांना सांगितलेलं आहे. मित्रांनो, या सर्व शिक्षणाधिकारी आज राज-, राज्यातील सर्व जिल्हा परिषदांचे शिक्षणाधिकारी यांनी स-, त्याच्या जिल्ह्यातील त्यांच्या अधिकार क्षेत्रातील संस्थांना या ठिकाणी या पत्राद्वारे उद्यापासून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करणे कामी महत्त्वाचे शिबिर त्याचबरोबर कार्यशाळांचे आयोजन केलं आहे अशी एकंदरीत आपल्याला या ठिकाणी माहिती समजते. मित्रांनो, नक्कीच येणाऱ्या सव्वीस ते सत्तावीस तारखेला आपला पवित्र पोर्टलवर निश्चित सर्व जिल्हा परिषदांच्या मित्रांनो संस्थेच्या त्याचबरोबर जिल्हा परिषदांच्या जाहिराती आपल्याला पाहावयास मिळतील आणि ही नक्कीच शिक्षक भरतीच्या दृष्टीने आनंदाची अशी बातमी आहे. महत्त्वाची बातमी म्हणून यावर मित्रांनो व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.